नमस्कार मंडळी, भारतीय संघात नुकतीच नाशिकच्या साहिल पारखची निवड झाली आणि नाशिककरांचं हे स्वप्न जे अनेक वर्षापासून बघितलेलं होतं ते आज साकार झालं आहे. आज Dainik Bhramarच्या विशेष कार्यक्रमात साहिलचं साहिल आपल्यासाठी भेटायला आलेला आहे आणि त्याचं आपण स्वागत करूया. साहिल, नमस्कार.
नमस्कार.
साहिल, प्रथमतः मला सांग की तू नाशिककरांनी जे तुझं भारतीय संघात निवड झाल्यानंतर जे तुझं स्वागत केलं त्याविषयी तुला काय वाटतं?
खूप चांगला वाटलं मला, म्हणजे जसं ज्या प्रकारे स्वागत झाला आणि या स्वागतामुळे म्हणजे मला अजून प्रेरणा भेटते की मी अजून कसं चांगलं करू शकतो आणि अजून पुढे कसं जाऊ शकतो.
आता तू जे भारतीय संघातील तुझी जो प्रवास होता भारतीय संघापर्यंत पोहोचण्याचा, त्या प्रवासाविषयी तुला काय वाटतं? तू कशी मेहनत घेतली?
मेहनत तर खूपच राहिली आहे, म्हणजे बघायला गेलो तर सकाळी सातपासनं जे सुरू होतं तर दुपारी दोनपर्यंत माझं म्हणजे सगळं चालत असतं ग्राउंडवरच, फिल्डिंग असो, बॅटिंग असो किंवा जे ड्रिल्स आहे माझी पर्सनल ट्रेनिंग.
हम्म.
त्यानंतर मग संध्याकाळी जिम करतो मी दोन तास. तर मग दिवसभर म्हणजे थकणं वगैरे हे सगळं असतंच, पण आता हे सगळं नीडच आहे आमच्या.
बरं, आता आपण जर मधला काळ बघितला, कोरोनाचा काळ जो होता तो काळ सर्वांसाठी कठीण होता. बाकीच्यांची जी आपली प्रॅक्टिस थांबली होती, पण त्या काळात तू प्रॅक्टिस कशी केली?
आता कोरोना झाला झाल्या पुढच्याच दिवशी पप्पांनी माझ्यासाठी टर्फ बनवली होती, तर मग आमच्या गच्चीवरच मी प्रॅक्टिस केली तेवढे जे दीड दोन वर्ष, आणि त्याचाच मला वाटतं की मला वेगळा फायदा भेटला बाकीच्यांपेक्षा आणि त्यामुळेच मी आज म्हणजे अजून सगळ्यांपेक्षा थोडं वर दिसतो.
जे आता तू बॅटिंगमध्ये हिटिंग वगैरे करतो, तू नाशिकचा हिटर बॅट्समन आहे, लेफ्ट हँडर आहे. तुझं आता एम पी एलमध्ये सुद्धा तुझी बॅटिंग बघितली, तू हिटिंग बॅटिंग केली, पण हिटिंग बॅटिंग करताना तू त्याची प्रॅक्टिस कशी केली? ती षटकार वगैरे मारण्याची, चौकार मारण्याची, याची प्रॅक्टिस कशी तुझी झाली?
आता मी ॲक्च्युली नॅचरलच अटॅकिंग बॅट्समन आहे, तर मी नॅचरलीच माझे स्ट्रोक्स खेळत असतो, असं जसं बॉलच्या प्रमाणे जे पण आहे तसं, आणि मॅचच्या कंडिशनला अडॅप्ट करू शकतो मी चांगलं.
हो हो
आणि मोस्टली आता जर वन डे वगैरे पण आहे तर माझा रोल हेच असेल की मी कसं पॉवर प्लेला युटिलाइज करू शकतो.
बरं, आता आपण जर बघितलं की तू नाशिकच्या ज्या काही आपल्या मान्सून लीगच्या मॅचेस वगैरे होते, तुझ्या मी मॅचेस पण बघितल्या. जे गोल्फवरची एक मॅच होती, तर गोल्फवरच्या मॅचवर बघितलं की तुझे षटकार असे राहायचे की ते पत्र्यांचा आवाज व्हायचा तिथल्या, आणि शर्विन किसवे बरोबरची पण तुझी भागीदारी राहायची. जेव्हा तू ना nashik क्रिकेट अकॅडमीच्या तर्फे तू खेळायला यायचा, तर त्यावेळेस तुझं काय ठरवून यायचं, तुम्ही शर्विन किसवे आणि तू काय ठरवून यायचा की आपण कशी भागीदारी केली पाहिजे का?
आता ठरवणं तर म्हणजे आम्ही एवढं विचार करत नव्हतो, असं जसं बॉल येईल त्याप्रमाणे जसं आहे आपली आपली इनिंग बिल्ड करत होतो, तसंच जे प्रॅक्टिसमध्ये करत आलो आहे तेच मॅचमध्ये इम्प्लिमेंट करायला बघायचो.
हम्म
आणि तसंच जसे इकडे रन होत गेले तर तसंच पुढे सिलेक्शन होत गेलं आणि चांगलं म्हणजे इकडे nashik डिस्ट्रिक्टला पण क्रिकेट खेळण्याने माझा खूप फायदा झाला आहे.
हम्म.
आता आपण तो नक्कीच मागच्या महिन्यात तू एम पी एल खेळला, महाराष्ट्र प्रीमियर लीग, त्या स्पर्धेत देखील तू चांगले फटकेबाजी केली आणि त्या फटकेबाजीचा तुला हा फायदा झाला असं म्हणता येईल का?
म्हणता येईल, कारण एम पी एल म्हणजे आता मोठा प्लॅटफॉर्म आहे आमच्या महाराष्ट्राच्या क्रिकेटर्ससाठी आणि कसं टी व्हीवर वगैरे असल्यामुळे पूर्ण सगळ्या भारतभर मॅचेस बघितल्या जातात. आणि जसं आहे की चांगले लेवल ऑफ क्रिकेट, सगळे चांगले बॉलर, महाराष्ट्रातले सगळे बेस्ट प्लेअर खेळतात. आणि जसं मी म्हणजे क्वालिफाय टू यावर्षी जिंकू शकलो टीमला, तसंच ते टीमचं कॉन्ट्रीब्युशन पण चांगलं झालं आणि म्हणजे एक चांगला एक्सपिरियन्स होता एम पी एल.
हम्म. हो, एम पी एल नंतर आता ऑस्ट्रेलिया दौरा, ऑस्ट्रेलिया आपल्याकडे भारतात येणार आहे आणि या भारतीय संघात तुझी निवड झाली, त्या ऑस्ट्रेलिया कांगारूंविरुद्ध दोन हात करण्यासाठी तू कसा तयार आहे?
हो, मी म्हणजे पूर्ण तयार आहे त्यांच्या अगेन्स्ट खेळायला. आणि जसं आम्ही इंडियाच्या बेस्ट प्लेयरांसोबत खेळत आलो आहे, तर आम्हाला माहिती की काय लेवल असणार आहे क्रिकेटची आणि कसं असणार सगळं. आणि मला माहिती की माझे प्रिपरेशन सगळी ऑन पॉईंट आहे आणि मी रेडी आहे म्हणजे परफॉर्म करायला.
परंतु तू आता जर बघितलं की तुला आता थोडा मधला वेळ भेटला, तर त्यासाठी तू अशी काही खास योजना तयार केली का मी या दौऱ्यासाठी आपलं कांगारूंविरुद्ध असं खेळेल किंवा काही तुझी अशी तयारी आहे म्हणता येईल तशी?
मी एवढंच ट्राय करेल की मी जेवढं आहे माझ्या नॅचरल गेमला जेवढं स्टिक करू शकतो. मी जेवढं जर माझ्या नॅचरली म्हणजे बॅटिंग केली तर मला माहिती आहे की मी इंडियन टीमला कसं बेनिफिट करू शकतो आणि त्यासाठीच माझं सिलेक्शन पण झालं.
बरं,
तर मग मी जे मला येतं तेवढंच करायला बघणार आणि टीमच्या विक्ट्रीमध्ये जेवढं मी रोल प्ले करू शकतो.
कॉन्ट्रीब्युशन करायचं.
येस,
आता या दौऱ्यात डोळ्यासमोर आपला हा जो ऑस्ट्रेलिया आपल्याकडे येत आहे, हा डोळ्या डोळ्यासमोर आपण जो उद्देश ठेवला आहे त्यासाठी आणखी काही काही करता येणार असं काही ठेवलंय का? आपण वेगळं काही करू शकतो किंवा जे आहे ना नैसर्गिक गेम आहे तोच खेळणार?
नैसर्गिक पण खेळणार आणि जसं टीमची नीड आहे, समजा जर समोरून कोण स्ट्रगल होतं आहे किंवा जे पण कंडिशन आहे त्या कंडिशनला लवकरात लवकर अडॅप्ट करून टीमच्या विक्ट्रीसाठी मी बघेल की कसं मी कॉन्ट्रीब्यूट करू शकतो टीमच्या विक्ट्रीमध्ये. आणि ऑब्व्हियसली स्वतःचे रन पण आहे, मॅन ऑफ the series वगैरे हे सगळं पण टार्गेट्स असणार आहे माझे.
मग आता नाशिकला आल्यानंतर काल जे तुझं स्वागत झालं ते एक दीड दोन तासाचं स्वागत होतं, ते पाहून तुला असं वाटतंय का आपल्याला आणखीन काहीतरी करायचं, आपल्याला इथं तर थांबायचं नाही की आपल्याला पुढे जायचंय? आणि नाशिककरांचं एक मोठं स्वप्न आहे की नाईन्टीन मध्येच नाही तू वरिष्ठाच्या संघामध्ये देखील लागला पाहिजे, याबद्दल तुला काय वाटतं?
नाही, ही तर फक्त म्हणजे माझी बिगिनिंग आहे. आत्ता शिकतं माझ्या करिअरची सुरुवात झाली. आता खूप लांब जायचं आहे, म्हणजे मला सिनियर इंडिया ते माझं मेन टार्गेट असणार आहे. पण आता जसं चाललो आहे तर अंडर नाईन्टीन वर्ल्ड कप वगैरे हे सगळेमध्ये जे येत जाईल ते तसंच सगळीकडे चांगलं करत फक्त पुढे जात राहायचं, फेस करत.
बरोबर. त्याला फेस करत राहायचं आणि पुढे जात राहायचं. साहिल, तुला तर nashik क्रिकेट अकॅडमीमध्ये खेळताना मकरंद सर, नंतर अमित सर, सर्वांचं मार्गदर्शन लाभलं, पण nashik क्रिकेट असोसिएशनची मदत कशा प्रकारे झाली आणि कोणी कोणी मदत केली?
एन डी सी एनी पण मला खूप म्हणजे मदत केली आहे, मार्गदर्शन राहिलं आहे. कारण मी मागच्या पाच ते सहा वर्षांपासून डिस्ट्रिक्टसाठी खेळत आलो आहे, सगळे एज ग्रुप वगैरे. तर त्यात विनोद धनपाल शाह सर, समीर अक्ते सर यांची सगळ्यांची मला खूप मदत झाली आहे. सगळे सिलेक्टर, कोचेस सगळ्यांनी म्हणजे मला मार्गदर्शन चांगलं दिलं आहे आणि खूप मदत केली आहे.
बरं. शाळा आणि शाळा कॉलेज हे आणि क्रिकेट याचं तू समीकरण कसं केलं?
आता शाळा आणि हे तर मी जसं जात नव्हतो जास्त शाळेत, तर ते सगळं अटेंड वगैरे तर माझ्याकडनं होत नव्हतं मॅचेसमुळे.
बरोबर.
तर मी जसं वीस पंचवीस दिवस जेवढे भेटायचे त्यात पूर्ण अभ्यास करून एक्झाम देत असतो. तर मग त्याच्यात माझ्या मम्मीची पण मला खूप मदत झाली आणि मी पण सेल्फ स्टडी पण खूप केला. तर रात रातभर बसून पूर्ण अभ्यास करून मी दहावीचे वगैरे पेपर दिले.
मी ऐकलंय दहावीला तुला काहीतरी नाईन्टी प्लस होते, ते किती होते आणि तो अभ्यास कसा केला होता?
दहावीला मला त्र्याण्णव टक्के होते. तर मी सकाळी म्हणजे सकाळी पण नाही, पहाटे म्हणता येईल, पाच पाच वाजेपर्यंत बसून मी अभ्यास करत होतो, सगळं लिहून काढत होतो.
हा.
कारण मला काहीच आयडिया नव्हता की काय पेपरमध्ये काय येणार आहे.
हम्म.
पूर्ण पुस्तक मी एकेका दिवसात म्हणजे पूर्ण वाचून काढले.
मग अशा वेळेस तुला शाळेतून मदत कशी आली? शाळेचं तुझं काय नाव म्हणता येईल?
आता विजडम हायस्कूल आहे आणि आता सध्या मी बी वाय केला म्हणजे अभ्यास करतोय. तर दोघांनी पण मला खूप सपोर्ट केलं आहे. विजडम आणि तर म्हणजे माझ्यासाठी म्हणजे खूपच सपोर्ट केलं त्यांनी मला. सगळं दहावीला त्यांनीच गायडन्स दिला की जर तुला कमी करायचं आहे तर कशाबद्दल जास्त अभ्यास कर आणि काय कर. तसेच त्यांनी मला थोडंसं काढून दिलं होतं की ह्याच्यावर जास्त फोकस कर, हे अभ्यास केल्याने म्हणजे कसं होईल. आणि असं कधीच नव्हतं की तू शाळेत आला नाही किंवा हे ते. जेव्हा हे जायचं मी म्हणजे जेव्हा टाईम भेटेल तेव्हा मी जात असायचो. बाकी कधी नाही आला तर असं फोन पण नाही कधी.
त्यांनी कोऑपरेट करतच गेले ते.
हो.
अशा वेळेस तुला शाळेच्या कोणत्या शिक्षकांची मदत मिळाली जास्त करून, की त्यांचे नाव आता इथं नमूद करता येईल तुला?
आता आमची प्रिन्सिपल आहे कल्पना जलाली, त्यानंतर ट्रस्टीज आहे, अजून माय क्लास टीचर आहे एडना फर्नांडिस, सगळ्यांनी मला खूप मदत केली.
आजी आजोबांची मदत कशी?
आजी आजोबांनी तर नेहमी म्हणजे माझा पिलर आहे, ते माझा सोर्स आहे. मला नेहमी सपोर्ट करत असतात पुढे जाण्यासाठी, म्हणजे नेहमी त्यांचं हे असणार. त्यानंतर माझा भाऊ, बहीण, काकू काक म्हणजे काका, सगळ्यांनी खूप सपोर्ट केला मला. पूर्ण फॅमिलीनी मला म्हणजे वरती आणलं आहे. असं नाही की मी एकटाच, म्हणजे सगळ्यांनी मला एवढं बॅक केलं आहे की त्याच्यामुळे मला म्हणजे जास्त इन्स्पिरेशन भेटतं चांगलं करायला.
सर्वांचं एक एक. साहिल, आपण जर कोच विषयी जर म्हटलं तर आपले मकरंद सर, नंतर अमित पाटील सर, आणि त्याचबरोबर आपले श्रीरंग सर यांनी तुला कशा प्रकारे मदत केली किंवा कशा प्रकारे तुला पुढे नेण्यात त्यांचा महत्त्वाचा वाटा म्हणता येईल?
तर लहानपणापासूनच मी nashik क्रिकेट अकॅडमीला प्रॅक्टिस करतो, तर त्यांच्यामुळेच मी आज इकडे आहे. त्यांनीच मला एवढं सपोर्ट केलं आहे, मला गाईड केलं आहे. त्यांच्याच गायडन्समुळे म्हणजे जे पण माझा गेम आहे त्यांनी माझ्यातनं ते ओळखून काढलं आहे माझं टॅलेंट. तर मग मी त्यांच्यासाठी पण खूप थँकफुल आहे. त्यांचा रोल खूप मोठा राहिला माझ्या करिअरमध्ये.
काय अशी मोठी आठवण आहे की तुझी का आपल्याला घडवण्यात आईवडिलांनी देखील फार मोठा वाटा आहे त्यांचा, सर्वात मोठा वाटा तर आईवडिलांचाच असतो. तर असे काही तुला आठवण सांगता येईल का त्यांनी तुला हे याच्यामुळे मी खरंच मला एक म्हणता येईल बुवा असं?
तर माझ्या वडिलांचं स्वप्न होतं की मी क्रिकेटर व्हावं, मग त्यांनीच मला क्रिकेटमध्ये टाकलं. त्यानंतर मग माझ्या आईने माझ्यासाठी म्हणजे समजा मी पुण्याला जायचो क्रिकेट खेळायला तर ती माझ्यासोबत असायची प्रत्येक गोष्ट. म्हणजे माझ्या मी जेवढं स्ट्रगल केलं आहे माझ्या स्टार्टिंगमध्ये करिअरच्या, माझी मम्मी सगळीकडे असायची माझ्यासोबत त्या स्ट्रगलमध्ये.
साहिल, तू आज आमच्या दैनिक भ्रमरशी ज्या गप्पा मारल्या आणि तुझा पुढचा प्रवास कसणार आहे ते आम्हाला सांगितलं, त्याबद्दल धन्यवाद. आणि पुढे आम एकोणावीस वर्ष आतीलच नाही, अंडर नाईन्टीनलाच नाही तर तू सिनियरमध्ये खेळावा, I P L खेळावा, हे आमचे नाशिककरांचे स्वप्न आहे आणि ते तू साकार करशील आज आम्हाला इथं असं वाटतंय. परत आपण भेटूयाच, तोपर्यंत नमस्कार.
Thank you.